KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
येणेगुर महामार्गावरील अपघातात एका मुलीचा बळी तर एक गंभीर जखमी. येणेगुर महामार्गावरील रखडलेल्या कामामुळे अपघाताचं सत्र चालूच आहे. कॅप्टन जोशी विद्यालयातील येणेगुर येथील कुमारी श्रेया सुरेश पात्रे सातवी वर्गात शिकणाऱ्या मुलीचे अपघातात जागेवरच मयत झाली आहे. तर श्रद्धा श्रीकांत कांबळे सहावी वर्गात शिकणारी मुलगी ही गंभीर जखमी झाली आहे. आज सकाळी शाळेला एका साईडने जात असताना अज्ञात ट्रकने भरधाव वेगाने पाठीमागून धडक दिला. त्या अपघातात एका मुलीचे जागीच मृत्यू झाले तर दुसरी मुलगी गंभीर जखमी झाली आहे. येणेगुर येथील ग्रामस्थ हळहळ व्यक्त करत आहेत. महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आला. जिल्हाधिकारी आल्याशिवाय रस्ता चालू होणार नसल्याचे संतप्त ग्रामस्थांची मागणी आहे.
धाराशिव जिल्हा हायवे नंबर पासष्ट पंधरा वर्षापासून चालू असलेलं संथगतीनं काम आज दोन चिमुकल्याचा अपघात झाला असून एक जागीच त्याच्या अंगावरनं डायरेक्ट कंटेनर गाडी गेली. अजून एक बालकाची दोन्ही पाय निकामी झाले. यापूर्वीही बरेच विद्यार्थी असू द्या, मोटरसायकल असू द्या, वाहन असू द्या व गावातले ज्येष्ठ नागरिक असू द्या, शंभरापेक्षा जास्त लोकांची बळी आतापर्यंत गेलेला आहे. यानंतर जोपर्यंत ह्या हायवे नंबर पासष्टचे प्रकल्प अधिकारी संजय कदम आणि संबंधित गुत्तेदाराच्या वर जोपर्यंत दखल होत नाही आणि तातडीने काम सुरुवात होत नाही तोपर्यंत येणेगुरच्या वतीनं हे रोड चालू होणार नाही. काही झालं तरी हे सर्व आणि संबंधित गुत्तेदाराला तीनशे दोन या कलमानुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे, अशी आमची मागणी आहे. चालू होय तोपर्यंत एकही नाही.
या गावामध्ये नॅशनल हायवेवरती आंदोलन झालेलं आहे. ती येतील, आमचा प्रश्न कायमचा मिटून जाईल. आमची सुद्धा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की आपण ही व्यथा ही व्यथा त्यांना आपण कळवावी, एवढी आमची आपल्याला विनंती आहे.
मधील पाच पन्नास प्रतिनिधी चौकीला चला, त्या ठिकाणी अधिकारी येतील, त्या ठिकाणी सांगोपांग चर्चा होईल. जे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे निरोप दिला आहे त्यांचा, अगदी त्याप्रमाणेच दोन दिवसामध्ये हे काम सुरू होईल. पाच तासाच्या आत या ठिकाणी सगळ्या मशिनरी येतील आणि कामाला सुरुवात.
साहेब, आपल्या व्यथा आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. येणेगुर हे गाव नेहमी प्रशासनाला सहकार्य करणारं गाव आहे, होतं आणि राहणार आहे, याबद्दल कुठली शंका नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
पण आजची जी घटना आहे हे एक दोन दिवसात झालेलं नाही, दोन हजार बारा पासूनचा हा विषय आहे. म्हणून आमची विनंती आहे, आपण सन्माननीय पदाधिकाऱ्यांना, सन्माननीय प्रशासनाला आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं आपण विनंती करावं की हे लोक ऐकायला तयार नाहीत, हे लोक ऐकायला तयार नाहीत आणि आमची मागणी रास्त आहे. आमची मागणी
काम चालू करा.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.